अ, ही जी कांदा लागवडीची पद्धत आहे आता इथं चाललेली आहे,
हां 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 ही आमचीवाली कोरडे म्हणजे पा गाळात न लावता आम्ही आपल्या कोरड्या माती व आपल्या सुक्या याच्यात असं लागण करतो. याने कांदा आहे ना आपला, कांद्याचा आकार गोल होतो, कांदा लागण दाट होती, आवरेज जास्त निघतं. पाण्यातला कांदा आहे ना आपल्यावाला, तो कांद्याला साईज येत नाही, तर त्या कांद्याची साईज आपलीवाली लांबकुळी म्हणा किंवा आकार थोडा कमी जास्त होतो. त्यामुळे आम्ही पा पाण्यातनं कांदा लागवड करता आम्ही असं या पद्धतीत का पाणी नंतर देतो, पहिल्यांदी कांदा लागवड करतो आणि त्याला साईजवर प्रमाण आवरेज जास्त निघतं असं कांद्याचं.
एकरी काय असेल, किती अंदाज असेल निघतं?
एकरी काय पाच सहा ट्रॅक्टरचं आमचं होते, म्हणजे ट्रॅक्टर भरीत असं.
आणि हा कांदा टिकण्यासाठी कसा असतो?
टिकायला कांदा चांगला राहतो हा.
या भागामध्ये अशाच पद्धतीने लागवड?
शक्यतो हे वा जास्त प्रमाण हेच आहे लागवडीचं, असं पाण्यातलं लागवड कमी बुवा असं.
कोण कोणता वाण आहे हा?
आपला पुन्हा फुरसुंदी लाल कांदा.
कधीपासून करता तुम्ही?
हे आम्ही भरपूर पाच सात आठ वर्षापासून कांदा लागवड करतो. म्हणजे पहिले करायचो पाण्यातला, पण त्या कांद्याला साईज येत नव्हती बस. कांदा कधी थोडासा हे व्हायचा, कमी जास्त होतो असं. याला साईज चांगली.
म- त्याच्यामध्ये मिळणारं उत्पन्न आणि याच्यातलं मिळणारं उत्पन्न यात फरक किती पडतो?
बदल पडतो ना, भरपूर बदल पडत चालतो.
तरी अंदाजे किती फरक पडत असेल? त्याच्यामध्ये एकरी निघणारं उत्पन्न आणि आता तुम्ही ही पद्धत करता यामध्ये निघणारं एकरी उत्पन्न,
हां हां तरी ट्रॉलीचा असा म्हणजे अर्धी एक ट्रॉलीचा आपला गॅप काढतो ना, वाफ्यानुसार म्हणजे भरपूर गॅप निघतो.
अ, त्या कांद्याचा टिकाऊपणा आणि या कांद्याच्या टिकाऊपणामध्ये काय फरक आहे?
साईज त्याची टिकाऊपणा जवळपास सारखाच, थोडा कमी जास्त, पण मग कांदा दिसण्यात त्याच्यात लागण्यात जो आपल्याला काढायला खर्च आहे, मजुरी त्या टायमिंगला जास्त वाढती, या कांद्याला मजुरी थोडी कमी लागते. कांदा थोडा हातावर खेळताना निघताना काढते, काढणीला ही पद्धत सोपी बस. नंतर लावण्यासाठी थोडंसं आहेतच ती, म्हणजे गाळातला कांदा पातळ लागवड होतो, त्याच्यामुळे तो लवकर उरकतो आणि हा कमी हे गाळात नसल्यामुळं थोडंसं लागण दाट होती, त्याच्यामुळं आवरेज वाढतं, त्याच्यामुळं हे होतं असं.
आणि लावण्यासाठी
आणि रोजंदारी बी कमी जास्त होती बस. गाळातली थोडीशी जास्त द्यावं लागते, कारण का कंटिन्यू पाण्यात मजुरी बाई माणूस बसून उभी उभीच त्या पाण्यात बसता येत नाही आणि सुक्या याच्यामध्ये बसता येतं, त्यामुळे मजुरी थोडीशी कमी जास्त होती दोन्ही असं.
मी कुठे मजुरी जास्त लागते?
तर गाळामध्ये पटकन उरकतं, ह्याच्यात मजुरी थोडीशी जास्त लागते.